धुळ्यात रस्त्याच्या कामात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार, कोट्यवधी रुपये खर्च करून बांधलेल्या नवीन रस्त्याची दुरावस्था, रस्त्याखालची माती पावसाच्या पाण्यात गेली वाहून, मनपाचा व ठेकेदाराचा भोंगळ कारभार पुन्हा चव्हाट्यावर, शिवसेना ठाकरे गटातर्फे रस्त्याची चाळण. धुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून मूलभूत सेवा सुविधांच्या माध्यमातून विशेष निधी आणून शहरातील पांझरा चौपाटी येथील रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात आलं होतं. मात्र या रस्त्याचे लोकार्पण होण्यापूर्वीच रस्त्याची दुरावस्था झाली आहे. यामुळे या कामात भ्रष्टाचार झाल्याचंही दिसून येतंय. दोन दिवसापूर्वी पांझरा नदीला आलेल्या पुरामुळे या रस्त्याच्या खालची संपूर्ण माती वाहून गेल्यामुळे रस्त्याची दुरावस्था झाली. त्यामुळे आता या रस्त्याला कुठलाही आधार राहिलेला नाही. या घटनेची माहिती मिळताच शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी यांनी घटनास्थळी येत या निकृष्ट दर्जाच्या रस्त्याची पाहणी करत संबंधित ठेकेदाराला ठेकेदाराच्या विरोधात तसेच महानगरपालिका विरोधात संताप व्यक्त केला. तसेच मनपाच्या आयुक्तांनी संबंधित रस्त्याची चौकशी करून ठेकेदाराविरोधात कठोर कारवाई करावी, अन्यथा आम्ही त्यांना त्यांच्या कार्यालयातील खुर्चीवर बसू देणार नाही, असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी दिला आहे.
धुळे शहरामध्ये पांझरा नदी किनारी महाराष्ट्र राज्याच्या मूलभूत सेवा सुविधाच्या अंतर्गत मध्ये दोन कोटी रुपये खर्च करून नदी किनारी असलेल्या गार्डनला लागून एक रस्ता या ठिकाणी महानगरपालिकेने बनवला. त्या अगोदर या ठिकाणी पांझरा नदीला संरक्षण भिंत बांधण्यात आली होती. गेल्या दोन वर्षापूर्वी पांझरेला पूर आला त्यावेळेला देखील ही संरक्षण भिंत या ठिकाणीच उखडली गेली होती. वास्तविक पाहता या रस्त्याचं काम करत असताना ती संरक्षण भिंत या ठिकाणी मजबूत करण्याचं काम संबंधित ठेकेदाराचं आणि महानगरपालिकेचं होतं. पण तसं न करता धुळे शहराला जो दोन दिवसापूर्वी पूर आला त्या पुरामध्ये संपूर्ण भिंत या ठिकाणी वाहून गेलेली आहे आणि आपण या ठिकाणी छायाचित्रामध्ये पाहत आहात की कशा प्रकारे रस्ता हा अधांतरी दोन कोटीचा रस्ता हा अधांतरी या ठिकाणी फक्त या ठिकाणी टिकून राहिलेला आहे. या ठिकाणी एखादं वाहन जर गेलं तर तो रस्ता लपकून त्या ठिकाणी खाली पडणार आहे. एकीकडे भाजपा या ठिकाणी माझं शहर माझी जबाबदारी अशा प्रकारची घोषणा देते, भाजपावाले दुसऱ्या अजून एक गोड घोषणा देतात विकास का पहिया, आणि विकासाचा पहिया ज्यावेळेला ते धुळेकरांना दाखवत असतात त्यावेळेला भाजपाचे पदाधिकारी त्यांनी केलेल्या या भ्रष्टाचारावरती या ठिकाणी बोलतील का? कारण की दोन कोटी रुपयाचा रस्ता तयार करून या ठिकाणी दोन महिने झालेले आहे, अद्यापही हा रस्ता उद्घाटनाअभावी या ठिकाणी पडून राहिलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकतात की रस्त्याला या ठिकाणी बॅरिकेडिंग, मातीचे बॅरिकेडिंग या ठिकाणी टाकलेले आहेत. रस्ता अजूनही वाहतुकीसाठी त्यांनी खुला केलेला नाही. मुळातच या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, त्यामुळे ही भिंत देखील वाहून गेलेली आहे आणि हा रस्ता देखील जर अजून थोडासा मोठा पूर आला तो रस्ता देखील या ठिकाणी वाहून जाण्याची शक्यता आहे. या भ्रष्टाचाराला जबाबदार हे भाजपाचे पदाधिकारी आहेत, संबंधित ठेकेदार आहेत. या ठेकेदारांवरती महानगरपालिका आयुक्तांकडे कारवाईची मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आयुक्तांनी जर कारवाई नाही जर केली या ठिकाणी तर आयुक्तांना या ठिकाणी आम्ही खुर्चीवरती बसू देणार नाही.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.